दीड तासाची चढाई आणि दीड तासानंतर आपण या सुलक्यापर्यंत पोहोचलोय. आपला आजूभाई आणि युवराजभाई मॅगी बनवत आहेत. परत एकदा एक महिन्यानंतर पुन्हा त्याच ठिकाणी आलोय, छत्रपती शिवाजी महाराज चौक खोडाळा. परत त्याच वाटेवर भास्करगडचा ट्रेक. जय शिवराय मित्रांनो. जवळजवळ दोन महिन्यानंतर पुन्हा एकदा एक नवीन ट्रेक. आज चाललोय भास्करगडला. लास्ट ट्रेक आपण केला होता अंजनेरी बारा नोव्हेंबरला, त्याच रूटवर पुन्हा आलोय. आणि आज ट्रेकला इकडे अजय आहे आपल्यासोबत, मागे कल्पेश आहे, युवराज आहे आणि प्रतीक आहे. पाच जण आलोय. ॲक्च्युली प्लॅन होता हरिश्चंद्रगड, पण कॅन्सल केला आणि मग वेलेवर हा ट्रेक निवडलेला आहे. तर बघूया, मागच्या वेळेस आपला अपूर्ण राहिलेला भास्करगड यावेळेस कंप्लीट करूया आणि किल्ला कसा आहे, गडावर काय काय आहे ते बघूया. भेटूया गडावरती. तर भास्करगडच्या पायथ्याशी आपण पोहोचलोय. इथून रस्ता आहे, इथून आपल्याला चढाई स्टार्ट करायची आणि हाच रस्ता इकडे हरिहरगडला जातो. इकडनं एकदम शॉर्टकट आहे हरिहरगड, फक्त अर्धा तासाची चढाई आहे निरगुडपाडा मार्गे. इथे भास्करगडची खानावळ आहे. इथे सगळ्या जेवणाची, चहा नाश्त्याची व्यवस्था होते. हे त्यांचं घर आहे आणि आपल्या इकडे गाड्या पार्किंगला लावलेल्या आहेत. आलेले मेंबर.
स्प्लेंडरवाला तुफान, स्प्लेंडरवाला तुफान मध्ये गेलाय.
चला इकडनं चढाई करायची आहे. हे भास्करगडाच्या इथे पायथ्याशी श्रावण वडे राहतात आणि त्यांचे कॅम्पिंगचं टेंट आहेत. ते असे टेंट आहेत, इथे कॅम्पिंग होते. आणि हा इकडनं आपल्याला चढाई स्टार्ट करायची आहे. या डोंगराच्या मागे हरिहरगड आहे, तिकडनं जावं लागतं.
हा, पहिले झाडं निघाला होती.
थोडंसं पुढं चालत आलो की हा हरिहरचा रोड आहे, इथून लेफ्ट मारायचा आहे.
क्लच पॉईंट गेला असेल.
भास्करगड हा किल्ला नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर पर्वतरांगेत असून या किल्ल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला नाशिक त्र्यंबकेश्वर येथून निरगुडपाडा या गावापर्यंत यावे लागते. तसेच पालघर जिल्ह्यातील आणि भिवंडी तालुक्यातील पर्यटकांना इथपर्यंत पोहोचण्यासाठी खोडाला मार्गे प्रवास करावा लागतो. दीड ते दोन तासाची चढाई आहे. एक दहा मिनिटाची चढाई केली की मग इथून असा एक रस्ता वर गेलाय या झाडापासून. आपल्याला सरळ नाही जायचं, इकडे नाही, आपण इकडे जाऊया. हा या इथं हरिहर दिसतोय हा वाला, त्या डोंगराच्या मागे. जवळपास अर्ध्या तासाची चढाई झालेली आहे आणि आता त्या तिथे त्या झाडावर एक ॲरो लावलेला आहे, म्हणजे आपण योग्य मार्गाने आपली वाटचाल आहे. प्रतीक मागे थांबलाय, अजून थकलेला आहे. या इथे शिवस्मरण प्रतिष्ठान अंबाडी नाका यांनी ॲरो लावलेले आहेत असे. आपल्याला इकडे जायचं आहे. पंधरा मिनिट रेस्ट केला आणि पुन्हा चढाईला सुरुवात केली. थोडक्यात सांगायचं तर भास्करगडला बसगड असं सुद्धा म्हटलं जातं आणि किल्ल्यावरती कातळात कोरलेल्या पायऱ्या आहेत. अजून एक महादरवाजा आहे. नवीन नवीन काय वास्तू आहेत ते आपल्याला गडावर गेल्यावर पाहायला मिळतील. तर आता जवळपास दहा साडे दहा वाजले ना, किती वाजले रे? इकडे आल्यानंतर सुद्धा दोन वाटा गेल्यात, दाखवतो समोरून. एक खाली इकडे गेली आणि इकडे. तर आता ही वाट परफेक्ट कशी आहे तर कसं ओळखलं, हे बघा इथे ही अशी रिबीन बांधून ठेवली आहे. जे कोणी trekking ला आले असेल लास्ट टाईम त्यांनी रिबीन बांधलेली आहे. त्याच्यामुळं असं जर तुम्हाला रस्ता एक्झॅक्ट मिळत नसेल तर आपले ट्रेकर्स आहेत ते अशी काहीतरी एखादी खून किंवा अशा तीन दगडी लावून ठेवतात, तर त्याच्यावर सुद्धा तुमचं लक्ष असणं गरजेचं आहे. इथून आता भास्करगड आपल्याला दिसायला लागलेला आहे. आपण आहोत एक्झॅक्ट इकडे. इथून आपल्याला राऊंड मारून पूर्ण असं जावं लागेल. सह्याद्रीमध्ये अशी छान फुलं आहेत.
करवंदीची झाडे भरपूर आहेत इकडं, त्याच्यामुळं जर तुम्ही एप्रिलमध्ये प्लान केलं तर इकडे करवंद तुम्हाला भरपूर खायला मिळू शकतात. भास्करगडावरती आपल्याला आज वेगवेगळ्या प्रकारचे अनेक फुलं पाहायला मिळतात. हे बघा, हे सुद्धा हे छान फुलं आहेत. त्याच्यानंतर इकडे एक फुल आहे आणि अजून एक पुढे आहे हे व्हाईट रंगाचं फुल आणि त्यात ह्या हे लाल रंगाचे किडे. हा बघा, इकडे साप आहे हिरव्या रंगाचा, असं वाटतं एखादी झाडाची फांदी आहे. डोकं बघा त्याचं. दीड तासाची चढाई आणि दीड तासानंतर आपण या सुलक्यापर्यंत पोहोचलोय. इथून गड सुरू होतो. जवळपास आपण गडाच्या जवळ आलेलो आहोत आणि थोडंसं पुढे गेले की मग आपल्याला कातळात कोरलेल्या पायऱ्या लागतील, त्या उतरून मग आपण महादरवाजापाशी पोहोचू. थोडा ब्रेक घेत आलो तरी पण जास्त वेळ लागला नाही. मागच्या वेळेस आपण आजोबांना विचारलं होतं खाली, तर ते चार तास बोलले होते, त्याच्यामुळे आपण रिटर्न गेलो होतो. मग आपण अंजनेरी एकच किल्ला केला होता, परंतु ॲक्च्युअलमध्ये फक्त दीड तासाचा ट्रेक आहे. दीड तासात आपण आरामात किल्ल्यापर्यंत पोहोचतो. त्यानंतर दोन रस्ते आहेत, एक इकडे गेलाय आणि एक या दिशेने. आपल्याला इकडे जायचं आहे. इकडे काय आहे ते पण आपण नंतर बघू. पहिल्यांदा आपण जो मेन गड आहे तिकडे जाऊया. हा व्ह्यू बघा, गडावर पाणी कुठेच नाही आहे, परंतु एमर्जन्सी सिच्युएशनमध्ये आपल्याला पाण्याचा एक झरा आहे. त्या तिकडे हा जो झरा दिसतोय, इथे पाणी दिसतंय बघा. या इथे या पॉइंटला थोडंसं पाणी आहे आणि तो तिकडे धबधबा. आणि आता व्ह्यू हा बघा, हा इथे धबधबा पण आहे.
ही इकडे आल्यानंतर अशी कपार आहे. हा, तुम्हाला नॅचरल टेंट आहे इथं. याच्या खाली आरामात झोपू शकतो. ही अशी कपार आहे, या कपारीमध्ये आपण स्टे करू शकतो. आज काही आपले मावळे आलेले आहेत आणि पुढे संवर्धन मोहीम सुद्धा चालू आहे. इकडे माकडं सुद्धा भरपूर आहेत. तर इकडे एक माकड आहे खाली येते.
प्राचीन गोंडा खिंडीचे रक्षण करण्यासाठी भास्करगड बांधण्यात आला. हा पश्चिम किनाऱ्याकडून नाशिककडे जाणारा व्यापारी मार्ग होता. हा किल्ला देवगिरीच्या यादवांच्या काळात बांधला गेला. बाराशे एकोणऐंशी ते तेराशे आठ पर्यंत हा किल्ला यादवांच्या ताब्यात होता. पुढे बहामनी सल्तनत आणि त्यानंतर अहमदनगरच्या निजामशाहीच्या ताब्यात होता. सोळाशे एकोणतीसमध्ये शहाजीराजे यांनी विजापूरच्या मोहम्मद आदिलशहाविरुद्ध बंड केले आणि किल्ला त्यांच्या ताब्यात गेला. माहुली किल्ल्यावर शहाजीराजांच्या शरणागतीनंतर हा किल्ला आदिलशहाच्या ताब्यात आला.
भास्करगडावरती आल्यापासून आपल्याला जवळपास पाच ते सहा प्रकारची फुलं आणि आता हे एक पिवळ्या रंगाचं छान वेगळ्या प्रकारचं फुल आहे. आणि फायनली आपण त्या पायऱ्यांपाशी पोहोचलोय. वर संवर्धन मोहीम चालू आहे आणि धडाधड दगडी खाली येत आहेत, त्याच्यामुळे आपल्याला एक नारा द्यायला लागेल.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय भवानी, हर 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 हर.
जय जय शिवाजी, जय शिवाजी, महादेव महादेव. कातळात कोरलेल्या पायऱ्या थांब जरा, तिकडनं टाकतात ते. चला, give him some helping hands.
पायऱ्या चढून वर आल्यानंतर महादरवाजाच्या लगतच्या भागातच पावसाळ्यात वरचा काही भाग कोसळून ह्या पायऱ्या पूर्णपणे गाडल्या गेल्या होत्या आणि त्या ठिकाणी राजा शिवछत्रपती परिवारामार्फत संवर्धनाचे कार्य सुरू होते. कातळात कोरलेल्या पायऱ्या आणि मुख्य दरवाजा हे या गडाचे विशेष आकर्षण आहे. गडावर असणाऱ्या या एकमेव दरवाजातून चालत वर गेल्यानंतर आपण भास्करगडाच्या डोंगर माथ्यावर जाऊन पोहोचतो आणि येथूनच आपल्याला त्र्यंबकेश्वर पर्वत रांगेत स्थित असलेल्या किल्ल्यांचे दर्शन घडते.
महादरवाजातून पुढे आलोय. इथं इथून पुढे एक मंदिर आहे, तिकडे जाऊ.
इकडे आल्यानंतर पाण्याचे टाके आहेत. मला वाटतं हे टाकं पूर्णपणे मातीमध्ये भरून गेलंय. इकडचं टाक्यामध्ये थोडंफार पाणी आहे आणि इथून वैतरणा धरण, त्यानंतर तो समोर तिकडे दिसतोय हरिहर. जय शिवराय मित्रांनो, सध्या आपण आहोत भास्करगडाच्या या शेवटच्या कड्यावरती आणि इथे उभं राहिल्यानंतर आपल्याला समोर दिसतोय तो आहे हरिहर आणि हरिहरच्या बाजूने जो डोंगर आहे तो आहे नागफणी आणि मग नागफणीच्या मागची जी डोंगर लाईन आहे तिकडची ती संपूर्ण ब्रह्मगिरीची डोंगर रांग आहे, जिथे आपण मागच्या वेळेस गेलो होतो. आणि या दिशेला इकडे आहे अंजनेरी पर्वत. तर लास्ट टाइम आपण अंजनेरीला जाऊन आलो आणि ना ब्रह्मगिरी आहे तिकडे दुर्ग भंडार सुद्धा त्याच डोंगर रांगेमध्ये आहे.
या व्यतिरिक्त या गडावर हनुमानाचे एक मंदिर देखील आहे, परंतु संवर्धन मोहिमेत सहभागी व्हायचे असल्यामुळे आम्ही त्या मंदिराकडे न जाता थेट गड उतरून पुन्हा महादरवाजाच्या पाशी आलो. गड संवर्धनासाठी सदैव तत्पर असणाऱ्या राजा शिवछत्रपती परिवार नाशिक यांच्यामार्फत ही मोहीम भास्करगडावर राबवण्यात आली होती. सकाळपासून त्यांचे हे काम अखंडपणे सुरू होते आणि त्यांचे हे काम पाहून त्यांना हातभार लावण्याचा मोह आम्हाला आवरला नाही आणि मग आम्ही सुद्धा या मोहिमेत सहभागी होऊन खारीचा वाटा उचलला. गड संवर्धन कार्यासाठी राजा शिवछत्रपती परिवाराचे नाव तर मोठे आहेच, परंतु या व्यतिरिक्त महाराष्ट्रभर शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान, बा रायगड परिवार, सह्याद्री प्रतिष्ठान यांच्यामार्फत नेहमीच गड संवर्धन मोहिमा सुरू असतात. त्यांच्या या कार्याला मानाचा मुजरा.
गड उतरायला सुरुवात केली आणि या डोंगराच्या कपारीमध्ये आपला आजूबाई आणि युवराजभाई मॅगी बनवत आहेत. तर मस्त त्यांनी इथे चूल पेटवले आणि आता मॅगी टाकतायत ते. काय मदत करू का आम्ही?
काय एवढी काही गरज नाही.
नाही एवढी गरज. कांदा, लसूण.
आचारी ट्रेन आहेत एकदम. हा, लाखीवर बसत नाही.
हे आजचा आपला ट्रेक कंप्लीट झालेला आहे आणि पुन्हा एकदा आपण श्रावण वडे यांच्या घराच्या अंगणात आता पोहोचलेलो आहे.
खूप सुंदर ट्रेक होता आजचा आणि स्पेशली म्हणजे आज मोहिमेत सहभागी होता आला. त्यात इकडे युवराजला ताप आला होता तरी पण आजचा ट्रेक त्यांनी पूर्ण केला. बाकी अजय, प्रतीक, कल्पेश यांनी खूप मेहनत घेतली, मोहिमेत सहभागी झाले. खूप सुंदर ट्रेक झाला, अविस्मरणीय असा ट्रेक होता आजचा. चला आजचा व्लॉग याच ठिकाणी एंड करतो. भेटूया पुढच्या अशाच एका किल्ल्यावर. तोपर्यंत बाय. जय शिवराय.
जय शिवराय.